डोंगर आहे.
हा डोंगर आहे ज्वालामुखीचा.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई तुळजा, आई भवानी. आई तुळजा भवानीचा, आई जगदंबेचा.
तर मित्रांनो, मी आतमध्ये आलो गेटच्या आणि गेटवरतीच तुम्हाला काय वेणी वगैरे घ्यायची असेल, देवीला साडी घ्यायची असेल तर घेऊन जाऊ शकता. आता वरती तिथे पायऱ्या आहेत. नमस्कार मित्रांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल savideosमध्ये. माझं नाव आहे सतीश. आशा करतो तुम्ही सगळे बरे असाल. मित्रांनो, मी आलेलो आहे अंधेरी वेस्टला आणि खूप फेमस असा ठिकाण आहे. आणि व्हिडिओमध्ये बघा, हा आहे, त्याला Gilbert Hills बोलतात आणि वरती देवी माताचं मंदिर आहे, गावदेवी मातेचं मंदिर आहे. पुढे या व्हिडिओमध्ये आपण तो मंदिर बघणार आहोत, देवीचे दर्शन घेणार आहोत आणि तुम्हालाही या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन मी घडवून देणार आहे. तर आता हा आपला छोटा डोंगर आहे, शिड्या आहेत, तो चढायचा आहे आणि वरती देऊळ आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अशा ह्या पायऱ्या आहेत, आपल्याला चढायचे आहेत. तर मित्रांनो, हळूहळू आपण गिल्बर्ट हिल्सच्या पायऱ्या चढत आहोत. इथून खालून तिथून आलो आणि ह्या डोंगराचा भरपूर असा हा मोठा इतिहास आहे. पुढे व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगणार आहोत. थोडं हळूहळू वरती चढणार आहोत आणि देवळाकडे जायचं आपल्याला.
आई तुळजा भवानीचा, आई जगदंबेचा.
थोडं वरती जायचं अजून. तर मित्रांनो, ऑलमोस्ट 10 मिनटात आम्ही वरती आलेलो आहे आणि आता मंदिराकडे, समोर मंदिर दिसतोय, मंदिराकडे जायचं आहे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई तुळजा, आई भवानी, भवानी. आई तुझ्या चरणी संकट हरुणी, आई उधो उधो बोला, आई उधो उधो बोला. आई गोंधळाला ये, आई गोंधळाला ये, आई गोंधळाला ये, आई गोंधळाला ये.
आई तुळजा भवानी, आई जीवदानी, तुळजा भवानी, आई जीवदानी, भक्तांना पावन ये.
आई गोंधळाला ये, आई गोंधळाला ये, आई गोंधळाला ये, आई गोंधळाला ये. संभळ वाजतो आईच्या गोंधळाला, चोळी बांगडी वाहीन आईच्या गोंधळाला. संभळ वाजतो आईच्या गोंधळाला, चोळी बांगडी वाहीन आईच्या गोंधळाला, चोळी बांगडी वाहीन गोंधळाला, संभळ वाजत गोंधळाला, आई तुळजा भवानी ये, आई गोंधळाला ये, आई गोंधळाला ये, आई गोंधळाला ये, आई गोंधळाला ये.
आई गोंधळाला ये, आई गोंधळाला ये, आई गोंधळाला ये, आई गोंधळाला ये.
तर मित्रांनो, असा हा देऊळ आहे. खूप सुंदर असा बघा व्ह्यू आहे. समोर सूर्यास्त होणार आहे आता थोड्याच वेळात आणि अथांग समुद्र, अंधेरीचा वर्सोवा, जुहू आणि वर्सोवाचा एरिया दिसतो. आणि इथे बघा डोंगरावरून पूर्ण व्ह्यू आहे अंधेरीचा. खूप अशा बघा पूर्ण वसाय, पूर्ण आजूबाजूला बिल्डिंग्स आहेत आणि हा मधोमध हा डोंगर आहे. जस्ट अंधेरी स्टेशन वेस्टला तुम्ही आलात, अंधेरी वेस्टला 10 मिनटाच्या अंतरावर Gilbert Hills विचारा आणि तिकडे आल्यानंतर मग हा टॉपवर, डोंगराच्या टॉपवर आणि जास्ती नाही 10 मिनटं वरती चालायला लागतात. किती सुंदर असा हा देवीचा मंदिर आहे. अतिशय शांत परिसर आहे. आजूबाजूला वरती आलात की एकदम बघा सनसेट बघता येईल. संध्याकाळच्या वेळी आलात तर खूप उत्तम आहे. 5-5:30च्या दरम्यान सनसेट बघायला भेटेल. प्लस तिथून तुम्हाला पूर्ण नजारा या डोंगरावरून. हा डोंगर जसं मी तुम्हाला बोललो आहे की 6.5 लाख वर्षापूर्वी हा डोंगर ज्वालामुखीमधून उत्पन्न झालेला आहे. आणि हा जो मंदिर आहे गावदेवी माताचं मंदिर, हा 400 वर्ष जुना असा हा मंदिर आहे. आणि खूप सुंदर बघा नजारा आहे. समुद्र तट दिसतोय पूर्ण. वर्सोवा बीच आणि जुहू आणि वर्सोवा बीच लागूनच आहेत. आणि सनसेट थोड्याच वेळात होणार आहे. खूप जबरदस्त असा व्ह्यू आहे.
सूर्य एकदम ढगांच्या पाठी चाललेला आहे. इथून सनसेट खूप छान दिसतो, कारण खूप हाईटवर आहे. एक हाईटच्या कारणे तुम्हाला कंप्लीट पूर्ण सिटीचा व्ह्यू भेटतो. आणि बघा, इथून समुद्र दिसतो, म्हणजे खूपच थोड्या उंचीवर आहे आणि खूप सुंदर नजारा आहे, इथून बघण्यासारखा आहे. गावदेवी मातेचं मंदिर आहे आणि बसण्यासाठी खूप सुंदर अशी व्यवस्था आहे इकडे. तुम्ही येऊन इथे बसू शकता, दर्शन घेऊन एक अर्धा पाऊण तास, एक तास बसू शकता. आजूबाजूला खूप सुंदर अशी झाडं लावलेली आहेत. बघण्यासारखं ठिकाण आहे, नक्कीच भेट द्या. आलात तर सकाळी लवकर, नाही तर मग 4. मित्रांनो, हा जो गिलबर्ट हिल्स आहे, हे ज्वालामुखीपासून तयार झालेला हा डोंगर आहे. ऐतिहासिक असा हा डोंगर आहे आणि ही जी देवी आहे तिला 400 वर्ष झाले इथे तिची स्थापना केलेली आहे गावदेवी मातेचे. आणि खूप सुंदर असा हा नजारा आहे इकडून. या डोंगरावरून समोरून पूर्ण समुद्र दिसतो आणि पूर्ण बघा सिटीचं इथून दृश्य आणि हा मंदिर एकदम टॉपवर आहे. तर खूप ऐतिहासिक अशी ही जागा आहे, प्राचीन जागा आहे. प्राचीन हा डोंगर आहे, 6.5 लाख वर्षापूर्वीचा. काय नजारा आहे बघा, समोर समुद्र दिसतो एकदम. समोर सनसेट झालेला आहे आणि ढगांच्या पाठी सूर्यास्त होत आहे आणि समुद्र आहे, पूर्ण समुद्र किनारा आहे. जुहू, अंधेरी जुहूचा समुद्र किनारा, वर्सोवा अंधेरी, वर्सोवा अंधेरीचा समुद्र किनारा आहे. सुंदर सुंदर दृश्य. तर मित्रांनो, असा हा गिलबर्ट हिल्सचा व्हिडिओ आहे. खूप सुंदर असा देवी माताचं मंदिर आहे. गिलबर्ट हिल्स हा प्राचीन ऐतिहासिक ज्वालामुखीपासून तयार झालेला हा डोंगर आहे, 6.5 लाख वर्षापूर्वीचा. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गावदेवी मातेचे दर्शन केले आहेत, गिलबर्ट हिल्स दाखवलेला आहे, टॉपचा नजारा दाखवला आहे. तर आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. तर असा हा मंदिर आहे गावदेवी मातेचा. सूर्यास्त झालेला आहे. हा व्ह्यू बघा, समोर बिल्डिंग्स बिल्डिंग दिसत आहे इथून. खरंच खूप बरं वाटतं असं बघितल्यावर. एकदम शांत ठिकाणी बसलो आणि मंदिरात खूप सुंदर असं मंदिर आहे. इथून बी व्ह्यू बघा. सनसेट ऑलमोस्ट होणारच आहे आता. सूर्य ढगांपाठी जातोय, येतोय. बघा, मंदिर किती छान सुंदर मंदिर आहे. गावदेवी माताचं मंदिर आहे. नवरात्री सुरू आहे, Navratri 2025. आणि हा मी दुसरी वेळा इथे आलो. पहिल्यांदा 2-3 वर्षापूर्वी आलेलो आणि आता हा देवीने खरंच मला बोलवलेलंच आहे. आणि संध्याकाळची वेळ आहे. सुंदर असा हा परिसर आहे मंदिराच्या बाजूचा आणि झाडंही खूप छान लावलेली आहेत. छोटंसं गार्डन आहे मंदिराच्या आजूभोवती. छान.
आई तुळजा भवानीचा आई जगदंबेचा.
तर मित्रांनो, असा हा गिलबर्ट हिल्सचा व्हिडिओ आहे. खूप सुंदर असा देवी माताचं मंदिर आहे. गिलबर्ट हिल्स हा प्राचीन ऐतिहासिक ज्वालामुखीपासून तयार झालेला हा डोंगर आहे, 6.5 लाख वर्षापूर्वीचा. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गावदेवी मातेचे दर्शन केले आहेत, गिलबर्ट हिल्स दाखवलेला आहे, टॉपचा नजारा दाखवला आहे. तर आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
डोंगर आहे.
हा डोंगर आहे ज्वालामुखीचा.